जय श्रीकृष्ण मित्रांनो. आज तुम्ही म्हणसाल की मी ऑटोमधून का व्हिडिओ बनवतोय, ब्लॉग बनवतोय. तर आज आहे सावित्रीबाई फुले जयंती आणि आज माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. खूप मोठी चूक म्हणजे आता काय सांगू तुम्हाला. आता आज आहे आमच्या दीदीचा वाढदिवस. भाऊजीचा फोन आला होता आत्ताच की घरी या तुम्ही, काम आहे आणि जेवणाचं नियोजन आहे. मला तरी पण लक्षात आलं नाही की काय आहे कसं आहे ते. मग मी नंतर मी भैयाला फोन केला, भैयाला विचारलं, भैया असं काय आहे की भाऊजी आज जेवायला बोलवत आहेत घरी. तर भैयानी मला सांगितलं की आज दीदीचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आता मी डायरेक्ट चाललोय दीदीच्या घरी. आणि मी आता ज्या ऑटोमध्ये आहे ते आमचे रेग्युलर ऑटोवाले आहेत, ते आमचे रेग्युलर ऑटोवाले आहेत, ते मला आता डायरेक्ट सोडतील दीदीच्या घरी. बघूया तिकडे काय सेलिब्रेशन आहे आणि काय नियोजन केलंय ते भाऊजींनी. चला तर जाऊया. sorry didi. दीदीचा वाढदिवस आजचा मी कसा विसरलो असेल. मी आलो आहे दीदीच्या घरी. दरवेळेसप्रमाणे मला आज पण उशीर झालाय. भैया दरवेळेसप्रमाणे मला उशीर झालाय. वा बोलवलं होतं आठ वाजता, वाजले साडेआठ. जेवणाची तयारी झाली झाली आहे, बसूया जेवायला, कारण मीच उशीर आलोय. जेवण झालेलं आहे आमचं खूप छानपैकी. आता केक कापायची तयारी चालू आहे, बघू शकता.
ही आणू का ताट? ताटच नाही बस.
ह्या आहेत आमच्या ताई साहेब.
आता ही माझा उद्या अपलोड का?
हे बघा, उद्या अपलोड.
उद्या आम्ही युट्यूबला येत आहोत, बघा आम्हाला.
हो, स्वतःला स्वतःला पण बघा तुम्ही.
हा हो,
हा, तू पण बघ स्वतःला. हा, स्पार्कल वगैरे काही.
Happy birthday. नाही नाही, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear didi, happy birthday to you. वाजवा काय.
तुम्ही आवडच नाही माझ्याबद्दल, कशाला टाळ्या वाजवते?
मग काही म्हणत लोक.
देऊ का मी आनंदीला?
हा द्या बाळाला.
इकडं मामा.
हा असं मारून गेला. होय.
ब्रेड पाहिजे का फक्त?
फक्त ब्रेड खाणारी एक भाजी.
हम्म.
मला नाही
तू धर ना आनंदी. हा
आता नाही.
भाऊजी.
ह्यांना मी होय, या इकडं.
हा मग आता तुझा वाढदिवस आहे म्हणजे.
हा मग हा तुझ्यासाठी आत खाल्ले, तू त्यातला एक पीस खाऊ घाल ना.
या हो.
हा, भाऊजी.
या. काही फुलं चालू तुम्हाला.
इकडे बघा.
हा खा. कशावर खुश होणार? माझ्यातर्फे दीदीला सप्रेम भेट, मॉन्टेक्सचा पेन. हा, आता याच्यावरती लिफाळ्यावरती पेनाने.
Thank you. हा लगेच.
आणि भाचींसाठी डेअरी मिल्क एक अजून येते, तिचा आपण थोडासा वेट करूया. आणि एक आहे गावाला, त्याच्यासाठी इकडेच ठेवतो, ते पार्सल जाईल उद्या परवा, आहे की नाही?
पण तोपर्यंत ह्याचं पातळ होऊन जाईल ना,
चालेल ना, फ्रीज मध्ये ठेवलास परत कडक होतंय ते.
नाही का?
हा, काय म्हणतेस ते?
तोपर्यंत राहील का ही तिकीट ठेवताल का?
हो, राहते राहते.
मेरी प्यारी बहना है. खा. आहा.
मस्त मस्त एकदम.
हम्म. दोन मिनिटापुरता पोट मधी.
एक असं चिपकून उभी राहा.
चला
हा, इकडे थांब थांब.
ती नाही आपलं गेल्या.
क्रीम लय आवडते का तुला?
हा बाई, माझं गिफ्ट मी माझ्या मुलीला परत देते, घ्या,
बरोबर, कारण कारण ते तिच्याच कामाला येणार आहे.
कारण हे माझ्या कामाचं नाही, हिच्याच कामाचं आहे. त्याच्यामुळं तुला सप्रेम भेट, रिटर्न गिफ्ट.
केक घ्या, केक फिनिश करा.
खावा खावा केक आता.
आणि बघा भैया कसा खातोय. आहा, आहा, आहा. लय मोठा केक घेतला भैया तू.
आवडतो आपल्याला.
आकाश तू पण खा की रे आकाश. खावा खावा,
खाऊया खाऊया. आमच्या लाडक्या ताईसोबत एक फोटो सेशन भैयासोबत
Yes, this is my small sister. Small small very small.
आणि माझी मोठी बहीण,
<laughs>
भैयाची छोटी आणि माझी मोठी बहीण. आणि आता फोटो सेशन वगैरे झालेला आहे आणि केक पण कट झाला. केक पण एकदम नंबर एक होता. आम्ही नव्हता आणला, भाऊजीने आणलेला, पण एक नंबर होता.
हो, <laughs> भाऊजीच्या आवडीचा होता केक, खूपच सुंदर होता केक.
हो
पोट भरून राहिलाय, उरलाय सुद्धा केक.
हा
घेऊन जावा आता दोघ जण.
हा.
<laughs>
आता भैया आणि मी दोघं पण घेऊन जाणार आहेत घरी केक, कारण केक असा एवढा मोठा होता केक.
हो, मी मुंबईला घेऊन जाणार आहे केक, मुंबईला.
हा, भैया मुंबईला जाणार आहे आता आणि त्याची साडे दहा वाजता ट्रेन आहे आणि मी चाललोय घरी, भैया चालला मुंबई.
<laughs>
आणि आमचं सारखं मुंबईला जाणं येणं चालूच असतं, आहे की नाही?
चालूच असत. <laughs>
हा, त्याचं काम असतं, माझं घर घरी काम असतं, <laughs> आपल्या आपल्या जुन्या घरी.
<laughs> ओके.
आणि आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.